नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या भावाच्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे cribolly YouTube channel. तर मित्रांनो, आज आपण बघूयात क्रिकेट आणि बॉलिवूडबाबत काय काय चाललंय. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. रेड टू मध्ये ritesh deshmukh साकारणार खलनायक. बॉलिवूडचा सिंघम ajay devgan याच्या रेड टू या सिनेमाची सध्या जोरदार चर्चा आहे. दोन हजार अठरा मध्ये red या सिनेमाचा रेड टू सिक्वेल आहे. काही दिवसापूर्वीच या सिनेमाच्या चित्रीकरणाला सुरुवात झाली आहे. अजय प्रमुख भूमिकेत असलेल्या या सिनेमात आता डॅशिंग मराठमोळा अभिनेता रितेश देशमुखची ही एंट्री झाली आहे. रेड टू मध्ये रितेश खलनायक साकारणार आहे. दिग्दर्शक अभिषेक पाठकने याबाबत पोस्ट शेअर केली आहे. रितेश खलनायकाच्या भूमिकेने रेड टू सूत्र हलवणार असे कॅप्शन पोस्टला देण्यात आले आहे. त्यामुळे प्रथमच या सिनेमाच्या निमित्ताने अजय आणि रितेश यांचा आमना सामना होणार आहे. आता चाहत्याकडून रितेशचे कौतुक करण्यात येत आहे. रेड टू सिनेमाचा मुहूर्त दाक्षिणात्य सुपरस्टार रवी तेजा यांच्या हस्ते करण्यात आला होता. अजय सोबत रवी तेजा या सिनेमात झळकणार असल्याचे बोलले जात आहे. रितेशने यापूर्वी काही सिनेमात खलनायकाची भूमिका साकारली आहे. एक विलन आणि मरजावा या चित्रपटात रितेशने नकारात्मक भूमिकेत झळकला होता. मित्रांनो, तुम्हाला जर बॉलिवूड, स्पोर्ट्स आणि देशाबद्दल रोजच्या रोज महत्त्वाच्या अपडेट्स हवे असतील तर तुमच्या भावाच्या मराठी चॅनलला सपोर्ट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय शिवराय.